तर आज सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आज पीक विमा तेहतीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याचा live प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच जिल्हे जे यामधून रखडण्यात आले होते, तर आज जे आहे या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जे काही आधार लिंक असलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. त्याचप्रमाणे पावणे दोन लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अधिक पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर त्यांचं मेन कारण म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार इथं लिंक नाही. तर आता लवकरच त्यांच्या बॅ सुद्धा बँक खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर असे जे काही उर्वरित शेतकरी आहे या जिल्ह्यांमधले, तर या जिल्ह्यांमध्ये आता पीक विम्याचा तिसरा टप्पा म्हणजे पीक विमा बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. हो, बरेच शेतकऱ्यांना एस एम एससुद्धा आलेले नाहीत. तर ते तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे ते सुद्धा live प्रूफ तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला गुगलवर जाऊन पीक विमा असं टाकायचं आहे. त्यानंतर पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही ओ टी पीच्या माध्यमातून चेक करू शकता की तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला पीक विमा जमा झालेला नसेल व तुम्हाला क्लेम किती मिळाला नसेल तर तुम्ही चेक करू शकता घरबसल्या अशाच अपडेटसाठी. त्यानंतर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स जर केलेला नसेल तर अशा शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहे. तर अशाच अपडेट्स पाहण्यासाठी व यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.